आपल्या महाड नगरीत सध्या वातावरण आहे निवडणुकांचं. या निवडणुकीसाठी आपल्या प्रभाग क्रमांक चार मधून काँग्रेस पक्षातर्फे उमेदवार आहेत स्नेहल जगताप, सुरेखा चव्हाण आणि मनोहर चव्हाण. माननीय आबांच्या मार्गदर्शनाखाली महाड नगर परिषद हद्दीतील दादली येथील भूस्तरीय टाकी, शिवाजी महाराज चौक येथील साठवण टाकी यांची दुरुस्ती, दस्तुरी नाका, कोटेश्वरी तळे येथे नवीन जलवाहिनी टाकणे, व्यायामशाळा, क्रांतीस्तंभ, शिवाजी महाराज चौक येथील रस्त्यांचे डांबरीकरण व कॉन्क्रिटीकरण, कोटेश्वरी तळे येथे सामाजिक सभागृह बांधणे, कोटेश्वरी तळे सौंदर्यीकरण, नवीन अग्निशमन केंद्राचे बांधकाम ही व अशी अनेक कामे नगरपालिकेने गेल्या पंधरा वर्षांच्या सत्तेच्या काळात केलेली आहेत हे आपल्याला ज्ञात आहेच. आपल्या प्रभागाचे प्रश्न मांडण्यासाठी व सोडवण्यासाठी आपल्या हक्काचे उमेदवार म्हणजे माननीय स्नेहल जगताप, सुरेखा चव्हाण आणि मनोहर चव्हाण. चला तर मंडळी, या सर्व उमेदवारांना यंदाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत पंजासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करूया आणि आपल्या प्रभागाची, पर्यायाने महाडनगरीची सेवा करण्याची संधी देऊया. माझं मत काँग्रेसला.